आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
एक महिना झाला तरी यंत्रणेला मोबाईल सापडत नाही, किती मूर्खपणाचं लक्षण आहे. याचा अर्थ असा की मुख्यमंत्र्यांचं पाऊल चुकायला लागलंय. तुम्ही आरोपी वाचवायला लागला आहात अशी शंका येते. जो खंडणीतला आरोपीच तुमचं सरकार चालवतंय असं समजायचं का? हे कुठलं राजकारण चालवताय तुम्ही की 302 मध्ये या आरोपीला तुम्हाला घेता येत नाही? आता आमचाही संयम सुटायला लागलाय. देशमुख कुटुंबाच्या जीविताला आता काहीही झालं, आरोपी सुटला तर धनंजय मुंडेंच्या टोळीचं जगणं मुश्किल करीन असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महिना उलटून गेला तरी आरोपी फरार आहेत. प्रशासन कोणत्याही प्रक्रियेची माहिती देत नाही, दोषींवर कारवाई होत नाही. या मागण्यांसाठी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मस्साजोग येथे उंच टाकीवर चढून आंदोलन केलंय. यावेळी ग्रामस्थ आक्रमक होते, तणाव होता. प्रशासनाच्या मनधरणीनंतर धनंजय देशमुख टाकीवरून खाली उतरले. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी करत प्रशासनासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकेची झोड उठवली. ज्यांनी खंडणी मागितली तो एक आरोपी, त्यानंतर त्यांनी खून करायला पाठवलेले लोक, या सगळ्यांना घेऊन कोण पळालं? या सगळ्यांना 302 मध्ये अडकवणं फडणवीसांकडून अपेक्षित होतं. आरोपीच्या घरांवर पांघरून घालताय तुम्ही. खंडणीतल्या आणि कुणाच्या आरोपींना कपडेही घेतले होते का? नीचपणाचा कळस किती असावा? राज्य कसं चालवावं? किमान त्या हत्येचा रोष तरी तुम्हाला असायला हवा होता. खंडणीतल्या आरोपीला, खुन्यातल्या आरोपीला पुण्यात कोणी सांभाळलं असा सवालही जरांगे यांनी सरकारला केलाय. धनंजय मुंडे यांनी गुंडांची एक मोठी टोळी तयार केली होती. त्यांच्या जातीला बोलत नाही, त्या गुंडांना उचलणं गरजेचं होतं. हे फडणवीसांनी केलं नाही. जर देशमुख कुटुंब तुम्हाला पाहून हताश होणार असेल तर तुम्ही अयशस्वी झालात. तुम्हाला पाहून या कुटुंबियांना धीर यायला हवा होता, तो आला नाही. त्यांच्या लेकीनं धनंजयनं छाती ठोकून आम्हाला न्याय मिळेल असं सांगायला हवं होतं. हे काम सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांनी करणं अपेक्षित आहे. आरोपीलाच तुम्ही सावळायला लागतात. तुमच्या गावातल्या एका आदर्श सरपंचाचा खून झाला, पण लाजा नसल्यासारखं तुम्ही डबल गेम खेळता अशी शंका येते. सरकारमध्ये सांगायचं कुटुंबाशी गोड बोलतो, दुसरीकडे आरोपी सोडून द्यायचे. जर आता आरोपी सुटला तर धनंजय मुंडे यांच्या टोळीचं जगणं मुश्किल करीन असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.